नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर माझी झोप अजिबात झालेली नाहीये, कारण रात्री तस्मै 2:30ला झोपला. अक्षरशः त्याच्या पायाच पडायचं बाकी होतं, इतका त्यानं काल त्रास दिला. म्हणजे तो रोजच खूप लेट झोपतो आणि माझी काही झोप होत नाही आणि त्यात घरचं काम, ड्युटी, व्लॉग आणि बाळाचं सगळं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एवढी थकल्यासारखी होते ना, त्याच्यामुळे आज मी जरा थकल्यासारखी झाली. आणि त्याच्यात व्लॉग आता 2 दिवसावरती संक्रांत आली आहे, त्याच्यामुळं म्हटलं आता हे अगोदरच हळदी कुंकवाचं व्लॉग पडलाच पाहिजे. तर त्याच्यासाठी मग आराम पण मिळत नाही. आता झोपली असती तर मग व्लॉग राहून गेला असता. तर त्यासाठी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे किंवा तुम्ही अशा चॅनलला खरंच सपोर्ट करत जा, कारण खूप मेहनत लागते, खूप म्हणजे आराम मिळत नाही. सगळ्या गोष्टींमधून थोडाफार वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर तुमच्या सगळ्यांचं प्रेम मिळावं इतकीच अपेक्षा आहे. तर चला आज आपण आपल्या आजच्या व्लॉगकडे वळूया. तर आजचा आपला विषय आहे संक्रांतीचे हळदी कुंकू कधी करायचे, कसे करायचे आणि त्याचं प्री प्लॅनिंग आपण कसं काय करू शकतो. तर मकर संक्रांत आली की आपल्या सगळ्या बायकांना एक उत्साह असतो त्या हळदी कुंकू कार्यक्रमाचा. तर पूर्वापार चालत आलेल्या परंपरानुसार हळदी कुंकवाचा कार्यक्रम मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत दरवर्षीप्रमाणे सवासीन महिला हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करत असते. तर काही भागात नवीन लग्न झालेल्या मुली सुरुवातीचे 5 वर्ष हळदी कुंकूचा कार्यक्रम करतात आणि पहिली 5 वर्ष वाण म्हणून सौभाग्य अलंकार असणाऱ्या वस्तू दिल्या जातात. मग हळदी कुंकू कधीपासून ते कधीपर्यंत केलं जाऊ शकतं तर बघूया आपण. तर मकर संक्रांती ही 24 जानेवारी 2025 रोजी वार मंगळवारी या दिवशी आली आहे आणि रथसप्तमी 4 फेब्रुवारी 2025 रोजी वार मंगळवार आहे त्या दिवशी. तर या दिवशी रथसप्तमी आली आहे. तर या सणाला हलव्याचे दागिने, काळे कपडे घालून हा सण साजरा केला जातो. तर हे हळदी कुंकू का करायचं, तर या निमित्ताने एकमेकींबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सगळ्या बायका जमतात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. आणि या दिवशी नवीन आणि जुन्या विचारांना उजाळा मिळण्यासाठी सुद्धा हळदी कुंकूचा कार्यक्रम केला जातो. या पलीकडे चूल आणि मूल यातून बाजूला येऊन आपल्या मनातील विचार, सुखदुःख, नवीन गोष्टी, नवीन ओळखी आणि एकमेकींची विचारपूस एकत्र आल्यामुळे होऊ शकते, म्हणून हे हळदी कुंकू केलं जातं. यामुळे नवीन विचारांची देवाणघेवाण होऊ शकते. या मोबाईलच्या जगात प्रत्यक्ष भेटीचा आनंद म्हणून पण हे हळदी कुंकूचा कार्यक्रम केला जातो. तर प्रत्येकाचे अनुभव वेगळे वेगळे असतात, म्हणून वेगळ्या 4 गोष्टी शिकायला मिळतात. या दिवसात बायका एकमेकींना आपल्या घरी बोलावून हळदी कुंकू लावतात आणि सोबतच वाण म्हणून भेटवस्तू देऊन तिच्यासोबत आनंद वाटला जातो. तर या संक्रांतीच्या काळात आपण या वस्तू दान करू शकतो किंवा वाण म्हणून देऊ शकतो. तर नवे भांडी, गूळ, गाईला अन्न, तीळ, सोने, भूमी, गाय, वासरू, घोडा, पण यापैकी आपण सर्वच दान देऊ शकत नाही. तर या हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण काय दान देऊ शकतो तर कुंकू, करंडे, बांगड्या, मेहंदीचा कोन, नेलपेंट, आरसा, कंगवा किंवा मग हातरुमाल, ब्लाऊज पीस, चम्मच किंवा वाटी किंवा स्टीलच्या डिश किंवा मग खाण्याच्या पदार्थामध्ये म्हटलं तर आपण बायकांना रोज स्वयंपाकघरातील उपयोगी वस्तू म्हणजे साखर, गूळ, चहा पावडर, शेवया, मसाला पॅकेट किंवा कडधान्यमधलं असं काही अगदी स्वस्तामध्ये मिळून जातं. अशा भरपूर वस्तू आपण वाण म्हणून या हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण वाण म्हणून देऊ शकतो. तर आता आपण बघूया की या हळदी कुंकू कार्यक्रमाचा आपण प्री प्लॅनिंग किंवा नियोजन कसं काय करू शकतो. तर सगळ्यात आधी बघा, एका डायरीमध्ये सगळं लिहून ठेवायचं की आपल्याला काय काय करायचं आहे किंवा म्हणजे कोणती कपडे त्या दिवशी आपल्याला घालायचे आहेत, परिधान करायचे आहेत की घरातले आहेत तीच घालायचे आहेत की नवीन विकत घ्यायचे आहेत. तर नवीन घ्यायचे आहेत तर मग त्यासाठी अगोदर आपल्याला 8-10 दिवस अगोदरच त्याची खरेदी करावी लागेल, म्हणजे ब्लाऊज स्टिच करून मिळेल. तर या उद्देशानं. आणि नंतर आपलं बजेट किती आहे, किती बायकांना बोलवायचं आहे, एकटीने करायचं आहे की मिळून करायचं आहे, कोणाकोणाला सांगायचं आहे, तसं त्यांना मेसेज किंवा कॉल करून ठेवायचा. शक्य असेल तर भेटून सांगायचं, कारण वडीलधाऱ्या जर बायका मोठ्या असतील तर त्यांना भेटून सांगणं जास्त उत्तम. तर त्यासाठी आता घरी बायका येणार तर आपलं घर कसं टापटीपीत दिसायला हवं, तर त्यासाठी रोज थोडी थोडी म्हणजे एखादा कोपरा साफ करून घ्यायचा, 10-15 मिनिटाची अशी साफसफाई करून घ्यायची, वेगळी अशी साफसफाई करायची गरज अजिबात नाही. आता राहिलं डेकोरेशन, तर घरी लहान मुलं असतील तर त्यांच्या हाताला लागेल असं काहीही करायचं नाही, नाहीतर मग डबल आपल्यालाच काम लागून जातं. किंवा मग भिंतीला लागेल असंच डेकोरेशन करायचं, किंवा फुलांच्या माळा आपण लावू शकतो, किंवा घंगाळ असतं त्याच्यामध्ये पाणी, त्याच्यामध्ये फुलं ठेवून असं डेकोरेशन पण छान करू शकतो. मग फुलांच्या किंवा मग फुलं फक्त अशी ठेवून छान डेकोरेशन, आणि जर नाहीच काही केलं तरी सुद्धा चालू शकतं आहे. ते सगळं फक्त नीटनेटकं असायला हवं. दारात छान आपण अशी रांगोळी काढू शकतो, तर जमेल तर ती आदल्या दिवशी रात्री रांगोळी काढून ठेवायची, म्हणजे एकाच दिवशी सगळं असं काम पडणार नाही. किंवा आपण हे लक्षात घ्यायचं का ती रांगोळी काढलेली पुसली जाणार नाही, ती छान तशीच्या तशी राहत असेल तर मग आदल्या दिवशी रात्री रांगोळी काढून ठेवायची, म्हणजे धावपळ एकदम नको. किंवा मग आता वाण काय द्यायचं तर हे आपण आधीच आणून ठेवायचं. म्हणजे मी मगाशी तुम्हाला सांगितलं थोड्याशा आयडिया की काय काय आपण वाण म्हणून देऊ शकतो, तर आपल्याला झेपेल तसं तुमच्या इच्छाशक्तीप्रमाणे वाण आणायचं, तर ते आधीच आणून ठेवायचं किंवा उगाच जास्तीचा खर्च करायचा नाही असं मला तरी वाटतंय. आता शेवटी मोठा प्रश्न असतो तो म्हणजे बायकांना नाश्त्याला काय द्यायचं, तर हा तर सगळ्यांना प्रश्न असतो की काय द्यायचं. त्या दिवशी खूप धावपळ असते.
तर मग मला असं वाटतं की आपण साऊथ इंडियन टाईपमध्ये आपण नाश्त्याला त्यांना देऊ शकतो किंवा समोसा, इडली, डोसा किंवा मग ढोकळा पण छान द्यायला, म्हणजे जास्त हात खराब होणार नाहीत आणि पटकन सर्व करता येईल, पटकन त्यांना देता येईल आणि जास्त धावपळ होणार नाही. अशा पद्धतीनं आपण किंवा मेदूवडा, वडापाव ह्या पद्धतीनं सुद्धा आपण त्यांना नाश्त्याला देऊ शकतो किंवा ज्यूसमध्ये पण तुम्ही काहीतरी त्यांना देऊ शकता. तर आणि मला असं वाटतं का त्या दिवशी गोडाचा पदार्थ काही तुम्ही ठेवू नका, कारण तिळगुळ ऑलरेडी आपण देणारच आहोत, तर तिळगुळ पण गोडच असतं आणि तिळगुळासोबत मग तिखट चटपटीत असं काहीतरी असावं, तर असं आपण त्यांना नाश्त्यामध्ये द्यायला पाहिजे असं मला वाटतं. तर त्यासाठी लागणारं डिश, ग्लास ते पण बाजारातून विकत आणून ठेवायच्या अगोदरच, म्हणजे कमी जास्त भांड्यांचा पण पसारा पडणार नाही. तर त्यासाठी तर आता इथेच माझी सगळी लिस्ट संपली तुम्हाला सांगायची ते. तर अजून काय राहिलं असेल तर मग तुम्ही तुमचा असा विचार करून बघा की काय राहिलंय का, काय केलं पाहिजे वगैरे. तर मला जेवढं सुचलं तेवढं मी तुम्हाला सांगितलं. तर असं आपण प्री प्लॅनिंग करून ठेवलं का त्या दिवशी एकदम धावपळ काय होणार नाही. तर अशा प्रकारे जर आपण कार्यक्रमाचं आयोजन केलं तर खूप छान प्रकारे आपला हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडेल आणि सगळ्या बायका एकत्र जमल्या का गप्पा गोष्टी होतातच आणि छान असा दिवस निघून जाईल. तर माझी लिस्ट संपली. तर चला मग तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि जर अजून तुमच्या पण डोक्यात असं काही प्लॅनिंग असेल का नाही असं केलं पाहिजे किंवा काय एखादं राहिलं असेल तर तुम्ही मला पण तसं कमेंट करा, म्हणजे मग मी पण माझं तसं हळदी कुंकू करेल. तर अशा छान व्लॉग सोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.